नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. सिंह राशीसाठी या ऑक्टोबर महिन्याचं rashi bhavishya. राशी भविष्यानुसार सिंह राशीसाठी हा ऑक्टोबर महिना खास आहे. हा महिना काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या महिन्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? या महिन्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? सिंह राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? सिंह राशीचे ऑक्टोबर महिन्याचे rashi bhavishya जाणून घ्या. जाणून घ्या या महिन्यात सिंह राशीचे करिअर कशी राहील. या महिन्यात परिस्थितीशी जुळवून घेण्याच्या क्षमतेमुळे तुम्ही तुमच्या करिअरमध्ये प्रगती कराल. या काळात तुमच्यातील नेतृत्व गुण उपयुक्त ठरतील. नोकरी व्यवसायात प्रगतीच्या संधी प्राप्त होतील. व्यवसायासाठी भागीदार शोधत असाल तर जपून निर्णय घ्या. करिअरमध्ये प्रगतीसाठी हा काळ योग्य आहे. जाणून घ्या या महिन्यात सिंह राशीची आर्थिक स्थिती कशी राहील. आर्थिक बाबतीत या महिन्यात आर्थिक वाढीच्या संधी प्राप्त होतील. भूतकाळात केलेल्या शहाणपणाच्या गुंतवणुकीमुळे चांगला परतावा मिळू शकतो. चांगल्या भविष्यासाठी पैशांचं संपूर्ण नियोजन आवश्यक आहे. यामुळे तुम्ही अनावश्यक खर्च टाळला पाहिजे. नवीन आर्थिक योजनेचा विचार करा. तुम्ही रिअल इस्टेट आणि शेअर मार्केटमधील गुंतवणुकीच्या पर्यायांचा काळजीपूर्वक विचार करू शकता. जाणून घ्या या महिन्यात सिंह राशीची लव्ह लाईफ कशी राहील. या महिन्यात नात्यात संभाषण हे महत्त्वाचं आहे. तुमच्या भावना आणि इच्छा उघडपणे व्यक्त करा. समोरच्यालाही प्रेम दिलं तर तुम्हाला प्रेम प्राप्त होईल हा नियम लक्षात ठेवा. यामुळे नात्यात प्रेम आणि विश्वास वाढेल. अविवाहित लोक एखाद्या खास व्यक्तीकडे आकर्षित होऊ शकतात. जे लोक आधीच नातेसंबंधात आहेत ते त्यांच्या प्रियकराला समजून घेण्याचा प्रयत्न करतील, ज्यामुळे त्यांचं परस्पर कनेक्शन वाढेल. जाणून घ्या या महिन्यात सिंह राशीचे आरोग्य कसे राहील. या महिन्यात आरोग्याबाबत तुमच्या शरीराला विश्रांतीची गरज आहे, त्याकडे दुर्लक्ष करू नका. संतुलित आहार, नियमित शारीरिक हालचालींसह तुमची ऊर्जा पातळी आणि एकंदर मूड ठीक राहण्यासाठी निरोगी जीवनशैली फॉलो करा. या महिन्यात तुम्ही अतिवेगाने गाडी चालवू नका आणि वाहतुकीचे नियम पाळा.
वरील सर्व बाबी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.